नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये वॉल कंपाऊंडचं काम करणाऱ्या एका तरुणावर तीन ते चार जणांनी हल्ला केला. या घटनेला दोन दिवस उलटून सदर बाजार पोलिसांनी या प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल केलेला नाहीये.
वीस जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास वाहेज खान नासेर खान हा तरुण शहरातील सर्वे क्रमांक पाचशे पंचेचाळीस मधील संतकृपा हॉस्पिटल शेजारी वॉल कंपाऊंडचं काम करत होता. यावेळी तीन ते चार जणांनी त्या ठिकाणी येऊन त्या तरुणाला मारहाण करत जखमी केलं. विशेष म्हणजे मारहाण करताना गन दाखवल्याचा आरोप देखील जखमी तरुणाने केलाय. मात्र या घटनेला दोन दिवस उलटून देखील सदर बाजार पोलिसांनी या प्रकरणात कोणताही गुन्हा दाखल केला नसल्याचा आरोप या तरुणानं केलाय. या तरुणावर सध्या जालना शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी पीडित तरुणाने केली आहे.
अ, भाई, आपके साथ क्या वारदात हुई है? किन लोगों ने आपने मारा है? अभी आपकी मांग क्या है?
मैं मंटा चौक सुख शांति नगर में वाल वाल कंपाउंड करने के लिए गया था। बिट्टू सेठ आग, विजय अग्रवाल सेठ के कहने पर वहाँ वाल कंपाउंड करवाने के लिए गया था। तो वहाँ पर हमने काम चालू करे थे जे सी बी लगाकर पहले। तो वहाँ पर चा, तीन चार लोग आए और दो लेडीज़ आई और मेरे को गाली देकर मेरे पर भिड़ गए और उसमें दो नाम पुकारे जा रहे थे, लेडीज़ दो नाम पुकार रही थी, एक गणेश और एक गंगालाल। ये गंगालाल और गणेश ने मेरे को बहुत मारा और गणेश ने मेरे को गन भी बताया और गंगालाल ने मेरे को चाकू से मारा। तो मैंने मेरे डिफेंस में चाकू बचाते हुए मैंने मेरे डिफेंस में बचाया, तो मेरे को एक यहाँ पर लगा हुआ है पेट के पास में और एक ये यहाँ हाथ पे लगा है और मेरे को यहाँ काटा भी गया है और मेरे को बाद में लकड़े और डंडे से मारा गया। मेरे सर पर भी मार है, मेरे को सर पर भी चोट लगी है। उनकी लेडीज़ ने भी मारा और मेरा मोबाइल भी छीन लिया गया वहाँ पर। और हम वहाँ काम के लिए गए थे, लेकिन हमें वहाँ काम भी नहीं करने दिया गया और हम हमारा प्रोफेशनली लीगली काम कर रहे थे, बट इन्होंने हमारे साथ में ज़बरदस्ती वो करके हमको बहुत मारा पीटा।
आपने अभी गुना दाखिल करने की मांग की है क्या? एम एल सी गई क्या पुलिस स्टेशन में?
आज हमारे को दो दिन हो गए, हमने एम एल सी ये वो सब भिजाई है, यहाँ पर कोई एक्शन नहीं लिया जा रहा है, कोई पुलिस वाले नहीं आए और हमारे खिलाफ कोई बयान वो कार्रवाई नहीं की जा रही है।
आपका नाम बोलो.
हमारा नाम मिस्टर वाइस खान नासिर खान है.
दारू पिल्यानंतर डायल एकशे बारावर खोटी माहिती देणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. या तरुणाला तालुका जालना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
डायल एकशे बारा क्रमांकावर एकवीस जुलैला धावेडी येथील अजय वाल्मिक लहाने याने दारू पिल्यानंतर सात वेळा कॉल करून मला भिवनगाव येथे मारहाण केली जात असल्याचं पोलिसांना सांगितलं. तालुका पोलिसांनी लोकेशनद्वारे त्याचा शोध घेतला असता अजय लहाने याने मद्यपान केल्याचं दिसून आलं. त्यास तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात अंमलदार किशोर जाधव यांनी तक्रार दिली आहे.
श्री संत गजानन महाराज पालखी दर्शनासाठी आलेल्या सात महिलांचे दागिने स्थानिक गुन्हे शाखेसह इतर पोलिसांसमोर लंपास करण्यात आले आहेत. या प्रकरणातील दोन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे सोमवारी दुपारी शहरात आगमन होताच दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. या गर्दीचा फायदा घेत जवळपास सात महिलांचे दागिने चोरट्यांनी हातोहात लंपास केले. विशेष म्हणजे पोलिसांचा बंदोबस्त असतानाही चोरट्यांनी दागिने लंपास केले आहेत. श्री गजानन महाराज यांची पालखी दिंडी सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नूतन वसाहत भागात आली होती. दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी अनेक महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास केलेत. यात मनीषा शिवाजी ढगे, नंदा श्रीचंद जाधव यांच्या प्रत्येकी बारा हजार रुपये किमतीचे, श्यामल विजय दोरके, शारदा ज्ञानेश्वर जायगुडे, मंगल दिलीप जोशी, निर्जला गणेश वैद्य यांचे प्रत्येकी दहा हजार रुपये किमतीचे आणि ज्योती गणेश वाघुडे यांचे सात हजार रुपये किमतीचे असे एकूण एकाहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्याने लंपास केले. या प्रकरणी मनीषा ढगे यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दरम्यान सात महिलांनी तक्रार दिली असून इतर महिलांचेही दागिने लंपास झाल्याचं सांगितले जात आहे. कदीम जालना पोलिसांनी या प्रकरणात तीन संशयितांना ताब्यात घेतले. त्यात काही अल्पवयीन चोरट्यांचा समावेश आहे. संबंधितांकडून चोरीस गेलेल्या मुद्देमालातील काही मुद्देमाल रिकव्हर करण्यात आले असल्याची माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली आहे.
सांगा आणि आपल्यासोबत काय घटना घडली?
माझं नाव मनीषा शिवाजी ढगे. अं, आज अ, पालखी येणार होती तर आम्ही दर्शनासाठी अ, दर्शन घेण्यासाठी गेलो तिथं. तर अ, माझं मंग मणिमंगळसूत्र हे गे- झालं, ते नंतर लक्षात आलं, म्हणजे त्यांनी कट करून घेतलं. खूप गर्दी होती तिथं.
हो, कुठं घटना झाली?
अ, सत्कर अ, सत्कर कॉम्प्लेक्सच्या समोर.
कशी घटना घडली?
अ, पालखीचं दर्शन घेताना हे केलं वाटतं त्यांनी, म्हणजे लक्षात नाही आलं माझ्या, अज्ञात झालं ते, नंतर लक्षात आलं.
आता कंप्लेंट द्यायला आला?
मग आता तुम्ही तक्रार देण्यासाठी काय आला का?
अ, हो, कंप्लेंट देण्यासाठी इथं पोलीस स्टेशनमध्ये आले आलेलो आहे आम्ही. तरी तरी माझे मणिमंगळसूत्र लवकरात लवकर द्यावे, अं, हीच विनंती.
पोलिसांकडून सहकार्य व्हावे.
शहरामध्ये श्री गजानन महाराज पालखी आली असता गर्दीचा फायदा घेऊन जवळपास पालखीमध्ये सात महिलांचे मणी मंगळसूत्र डोरले हे तोडले गेले होते. परंतु आम्ही पेट्रोलिंग दरम्यान ते तोडतानाच दो एक महिला आणि दोन बालापचारी असे तीन जणांना ताब्यात घेऊन त्याच्याकडून काही मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्या त्या अनुषंगाने आपण मनीषा शिवाजी ढगे वय तीस वर्ष हिची फिर्याद फिर्याद घेतलेली आहे आणि त्यामध्ये सर्व डिटेल घेतलेला घेतलेला आहे. त्यामध्ये जवळपास एकाहत्तर हजाराचा एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल गेलेला आहे आणि त्या बऱ्यापैकी आपण रिकव्हर केलेला आहे.
याच्यात विधी संघर्ष बालक किती आहे?
विधी संघर्ष बालक दोन आहे आणि एक महिला, तीन तीन जणांकडून रिकव्हरी केलेली आहे.
याच्यात अजून काही रॅकेट सर समोर येणार असं काही वाटतंय काय त्याच्या चौकशीमध्ये?
तो आम्ही आम्ही तपास करत आहोत आणि पेट्रोलिंग दरम्यान आम्ही प्रत्येक इसमाला, प्रत्येक संशयिताला आम्ही चेक करत आहोत.
श्रीरामपूरमध्ये सराफा दुकानात चोरी करून सुमारे पंचवीस लाख रुपयांचा ऐवज लंपास करणाऱ्या चार चोरट्यांना अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जालन्यामध्ये जेरबंद केलंय. त्यांच्या ताब्यातून अकरा किलो चांदी जप्त करण्यात आलेली आहे.
अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे जालन्यातील चार चोरट्यांनी श्रीरामपूर येथील सराफा दुकान फोडलं होतं. यावेळी पंचवीस लाख रुपयांचे सोने चांदी लंपास करण्यात आले. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी या चार चोरट्यांना जालन्यात बेड्या ठोकल्या आहेत. गोपीसिंग टाक, दीपक टाक, शिकल करीम मोहल्ला जालना, शिवाजी प्रल्हादराव सासनिक गांधीनगर आणि अमित नंदलाल दगाडिया हरिगोविंदनगर जालना अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींच्या ताब्यातून अकरा किलो दोनशे ग्राम चांदी आणि एक कार पोलिसांनी जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस कर्मचारी अमृत आढाव, रमीज आत्तार थोरात, सुनील मालनकर भांड, बाळासाहेब गुंजाळ, तालुका पोलीस ठाण्याचे मेहत्रे यांनी केली आहे.
जालना शहरातील वॉर्ड क्रमांक अकरा हनुमान मंदिरजवळ मित्तल नगर येथील अस्वच्छता असल्यानं नागरिक त्रस्त आहेत. शिवाय डीपी रोडवरील झालेल्या अतिक्रमण आणि नागरी समस्येमुळे नागरिक हैराण असल्याचा प्रकार आता समोर आलाय.
जालना शहरातील वार्ड क्रमांक अकरा हनुमान मंदिर मिल्लतनगर येथील डीपी रोडवरील अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे. त्याचबरोबर प्रभागातील नाल्यांचे सांडपाणी पुढे जाण्यास मार्गच नसल्यामुळे हे सर्व अस्वच्छ पाणी, काडी कचरा तसाच तुंबून राहिल्यामुळे येथील प्रभागात मोठ्या नागरी समस्यांचा सामना करावा लागत आहे. मोकळ्या जागेत एक छोटे जंगल तयार झाले असून हे सर्व सांडपाणी तेथे तुंबले जात आहे. हे सर्व अस्वच्छ पाणी, घाण पाणी काडी कचरा तुंबल्यामुळे या प्रभागात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. येथील नागरिक वारंवार महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा महानगरपालिका या सर्व नागरिक समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या तुंबलेल्या अस्वच्छ पाण्यात डास, किडे यासह साप असल्यामुळे नागरिक भयभीत झाले आहे. या प्रभागातील अतिक्रमण, त्याचबरोबर येथील अस्वच्छता आणि नागरिकांचे कागदपत्रे तपासून जालना महानगरपालिका प्रशासनाने मिल्लतनगर परिसरातील ओपन स्पेस शोधून घ्यावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
नाव सांगा आणि काय तुमच्या समस्या आहेत ह्या तुमच्या प्रगा प्रभागातल्या?
माझं नाव ललित रामेश्वर शिंदे, मी राहायला मिल्लतनगरमध्ये आहे. आणि इथे आम्हाला जे नाल्या बांधतायत तर नाल्यात समोर पाणी जाण्यासाठी सुद्धा नाही का काम रोखवलेलं आहे. आणि इथं जे जंगल झालेलं आहे तर त्या जंगलामध्ये साप, सर्प, त्यानंतर अशी दुर्गंधी झाल्यामुळे ना मच्छर, डास होतात. तर यामध्ये डेंगूचा आता सध्या नाही का साथ चालू आहे. तर लहान लहान मुलं असतात त्या त्यामुळे त्यांना नाही का आजारी पडतात ते. तर ते नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. नगरपालिका होऊन झाले आता कित्येक दिवस झाले तरी सुद्धा नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. तरी सुद्धा कोणी साफसफाई करत नाही, येऊन बघत नाही. आणि समोरचं जे आहे तर नाल्या काढण्यासाठी सुद्धा आम्ही खूप वेळेस नगरपालिकेला गेलो, सहा महिन्यापासून आम्ही गेलोय. त्यानंतर अतिक्रमण हटवण्यासाठी सुद्धा सहा महिन्यापासून नगरपालिकेला चकरा मारतोय, तरी सुद्धा आमच्याकडे नगरपालिकेचं दुर्लक्ष. त्यानंतर काही जण येऊन त्यामध्ये रोक रोक रोकटाक करतात. तरी सर्वांना विनंती आहे की नगरपालिकेला सुद्धा विनंती आहे, आमची ही जी अ, ते समस्या आहे तर ती लवकरात लवकर हल सॉल्व करावी.
आणि काय समस्या आहे तुमच्या वार्डामधली?
माझं नाव सुरेखा प्रभाकर मुळे, मारुती मंदिर जुला जालना, मिल्लत नगरीत आम्ही राहतो. तिथं आम्हाला अशी समस्या आहे की आमच्या घराच्या बा- आजूबाजूला सगळी घाणच आहे. आमची लहान लहान लेकरं येतात, मग पाणी जमा झालेले, नाल्या केल्या पण नाल्याचं पाणी काही पुढे झालं नाही. त्याच्यातून साप यायले, इचू यायले. ते जर साप इचू आमच्या माझ्या लेकराला म्हणता, दुसऱ्या कोणाच्या जर लेकराला डसला ते किती बाराच्या भावात जाईल, त्याला इलाज करता येईल का आम्हाला? पण महानगरपालिका याचं काही सोय घेणं नाही, काही काही नाही. पुढे अतिक्रमण आहे, अतिक्रमणाला आमच्या वार्डातले माणसं हजार वेळेस गेले पण ते काय त्याची सोय करीन नाही.
काय मागणी काय आता तुमची?
आमची मागणी हेच की घाण साफ करणं, ते पाणी पुढं काढून द्या, इथली घाण गुण सगळी साफ करा. आमची लेकर बिमार पडायले, डेंगूची साथ यायला लागली आता. मग ते कोण पैसे लावणार? मग आता आम्ही पहिले हातमजुरी करून का खाणार येत, मग पैसे लेकराला लावायचे का त्याला खाऊ घालायला लावायचे? समस्या महानगरपालिकेने एवढंच आमच्यावर उपकार करावा की घाण साफ करा.
हमारा जो मसला है, छः सात महीने से जिन्हें भी हमारा रोड बनाया हम उसका शुक्रिया अदा करते, लेकिन इस टाइम पे जो है तो हमारे सामने का अतिक्रमण हट रहा नहीं और बहुत सारी परेशानियां आ रही है। नालियाँ ऊपर हो गए, आने जाने को बुड्ढों को जरा रास्ता नहीं रहा और हमारे पूरे डॉक्यूमेंट म्यूनसिपालिटी के अंदर में जमा है, उसमें से नक्शे में से देखकर हमारा ओपन स्पेस निकाल के दो, कम से कम कल को बुढ़े बुढ़े रहे तो हम जाकर वो गार्डन के अंदर में बैठेंगे। और इतना हमारा काम करके दिए तो छह महीने से हम चकरा मार मार के तंग हो गए। हर टाइम जो तो हमको तारीखी मिल रही, तारीखी मिल रही, घर के औरतें तंग आ गए, उन्होंने बोले तुम घर में बैठो हम रोड पे जाते। तो अब ये घर से भी झगड़े लेना, बाहर से भी झगड़े लेना, करना क्या हमने?
छह महीने से अच्छा आयुक्त साहब ने खुद बोले जो तो दो दिन में जल्दी से इनका निकालो, जब भी नहीं निकाल रहे। मैडम थी, मैडम ने बोली मैं पंद्रह तारीख को आकर निकालती, हर टाइम जा रहे तारीख ही मिल रहे। तो हमारा मेहरबानी करके जो तो डॉक्यूमेंट्स को देखकर ओपन स्पेस निकालो और अतिक्रमण निकालो। और जो बायो का इनका जो बोलना है, रात दिन बीमार हो रहे, घर में खर्चे को पैसे नहीं, बच्चों को दवा खाने में ले आना पड़ रहे, नहीं तो आकर जो है तो कोई इंस्पेक्टर को भेजाओ, सेंटिंग को पंचनामा करो, अगर से हम गलत बोल रहे हैं या सच बोल रहे, आंखों देखा हाल देखो, बस इतना ही बोलना है सब हमारा, बाकी दूसरा कुछ भी नहीं।
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
आम्ही इतिहास नव्हे तर भावी पिढीचं भविष्य घडवतो. आधुनिक लहुजी सेना जालना जिल्हा यांच्या वतीनं सादर आमंत्रण. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध डीजे आणि लेझर शोचं आमंत्रण. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता. स्थळ स्वातंत्र्य सैनिक वीर सावरकर चौक, सिंधी बाजार, जालना. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी महाराष्ट्र, लोकनेते माजी आमदार जालना विधानसभा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगिनाताई सोमनाथ भाऊ कांबळे, संस्थापक अध्यक्ष आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य. स्वागताध्यक्ष अक्षय भैया गोरंट्याल, युवा सम्राट जालना, अध्यक्ष गंगाधर लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, सचिव पैलवान संतोष कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.